नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा आपला व्हिडिओ आहे एकादशी सिरीजमधला. होय, आपण एकादशी विषयीचे व्हिडिओज अपलोड करत आहोत आणि आजचा हा आपला एकादशी विषयीचा चौथा व्हिडिओ आहे आणि आपली ही चौथी एकादशी आहे विजया एकादशी. माघ महिन्यातल्या कृष्ण पक्षात येणारी एकादशी म्हणजे विजया एकादशी. नावाप्रमाणेच विजय मिळवून देणारी एकादशी. पण ह्या एकादशीचा जो व्रतविधी आहे तो थोडा वेगळा आहे. त्यासाठी मी सुरुवातीलाच तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या एकादशी विषयीची माहिती व्यवस्थितरित्या मिळेल. ह्या एकादशीविषयी एक इंटरेस्टिंग कथा आहे, त्रेतायुगात घडलेली आहे, आपल्या प्रभू श्री रामचंद्रांविषयी आहे. प्रभू रामचंद्रांना समजलेलं की सीतामाई रावणाच्या राज्यात आहेत आणि तिला जर मिळवायचं असेल, तिला जर परत आणायचं असेल तर रावणावरती विजय मिळवायला पाहिजे. पण अडचण होती ती समुद्र पार करण्याची. प्रभू श्री रामचंद्र भारताच्या शेवटच्या टोकापर्यंत जाऊन पोचले, पण त्यांच्यासमोर अफाट समुद्र होता आणि सगळ्यात मोठा प्रश्न होता की आता हा समुद्र पार कसा करायचा. त्यांनी आपला भाऊ लक्ष्मण ह्याला विचारलं की बाबा रे, एवढा मोठा अफाट समुद्र पार कसा करायचा आणि तो पार केल्याशिवाय तर पर्याय नाही आहे. हा समुद्र पार केल्याशिवाय आपण रावणापर्यंत पोचू शकत नाही. तर लक्ष्मणाने त्यांना सांगितलं की इथून अर्ध्या योजन अंतरावरती, पूर्वी डिस्टन्स मापण्याचे युनिट्स वेगळे होते, आता आपण मीटर, किलोमीटर असे वापरतो. योजन म्हणजे 12.8 किलोमीटर्स इतकं अंतर. तर लक्ष्मणांनी प्रभू श्री रामचंद्रांना सांगितलं की इथून एक अर्ध्या योजन अंतरावरती कुमारी द्वीप आहे आणि त्या द्वीपावरती बकदाल्भ्य नावाचे मुनी राहतात, तर आपण त्या मुनींची भेट घ्यावी, ते तुम्हाला नक्की ह्यावर उपाय सुचवतील. तर लक्ष्मणाच्या सल्ल्यानुसार प्रभू श्री रामचंद्र त्या कुमारी द्वीपावर गेले, बकदाल्भ्य ऋषींची भेट घेतली, त्यांना नमस्कार केला. ऋषीमुनींनी प्रभू श्री रामचंद्रांना येण्याचं कारण विचारलं. प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांची अडचण सांगितली. तर त्यावर मुनी म्हणाले की ह्यावर उपाय म्हणजे विजया एकादशी. सर्व अडचणांवर विजय मिळवून देणारी एकादशी म्हणजे विजया एकादशी. तर ह्या एकादशीचं व्रत करायचं कसं?
जसं मी सांगितलं की हा विधी थोडा वेगळा आहे. तर ह्या एकादशीच्या दिवशी काय करायचं असतं, तर दशमीच्या दिवशी करायचं आहे काय, आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कुठल्याही धातूचा कलश तुम्ही घेऊ शकता किंवा मातीचा कलशही घेऊ शकता. पण एक लक्षात ठेवायचं आहे की ह्या एकादशीच्या दिवशी जी आपण कलश पूजा करतो ती आपल्याला दान करायची, तर त्यानुसार तुम्ही वस्तू निवडायच्या. पूर्वी सोनं चांदी ह्याचेही कलश पूजेसाठी वापरत होते आणि ते दान करत होते. तर एक कलश घ्यायचा आहे, जसं सांगितल्याप्रमाणे कुठल्याही धातूचा किंवा मातीचा कलश घ्यायचा आहे. दशमीच्या दिवशी त्याची स्थापना करायची आणि त्याच्यावर पानं ठेवायचे. युज्वली आपण आंब्याची पानं वापरतो पूजेसाठी, तर आंब्याची पानं ठेवायचे. श्री विष्णूंची एक प्रतिमा ठेवायची, जमल्यास मूर्ती ही पण तुम्ही कुठल्याही धातूची, सोनं चांदी पंचधातू मूर्ती तुम्ही घेऊ शकता. नसल्यास त्याची प्रतिमा, फोटो घेऊ शकता. अगदीच काही नसल्यास श्री विष्णूंचं प्रतीक म्हणून एक नारळही तुम्ही तिथे ठेवू शकता. तर हे सगळे सामग्री आपण व्यवस्थितरित्या ठेवायचे. दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचे, पुन्हा कलशाची व्यवस्थितरित्या स्थापना करायची. त्या कलशावरती 7 धान्य ठेवायचे आणि त्या 7 धान्यामध्ये जव किंवा जवस ह्याचा समावेश नक्की असावा. तर हे 7 धान्य ठेवून त्याच्यावरती विष्णूंची प्रतिमा, मूर्ती किंवा नारळ ह्याची स्थापना करायची. व्यवस्थितरित्या पूजाविधी करायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपली प्रार्थना श्री विष्णूंना सांगायची. एकादशीच्या संध्याकाळी पुन्हा पूजा करायची, तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती हे सगळं दाखवायचे. त्या दिवशी जागरण करायचे, श्री विष्णूंचं नामस्मरण करायचे. दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी या कलशातील पाणी कुठल्याही नदी, तलाव ह्याच्यामध्ये घालायचे आणि तो कलश आणि विष्णूंची प्रतिमा, फोटो किंवा नारळ जे काही आपण यूज केलंय ते एका ब्राह्मणाला दान करायचंय. तर हे सगळी पूजाविधी व्यवस्थितरित्या केल्यावर आपलं विजया एकादशीचं व्रत पूर्ण होतं. प्रभू श्री रामचंद्रांनी पण मुनींनी सांगितल्याप्रमाणे हे विजयी एकादशी व्रत केलं आणि पुढे काय झालं हे तर आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. होय, प्रभू श्री रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवला, सीतामाईंना परत आपल्या राज्यात ते घेऊन आले. तर जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या आयुष्यात आपल्याला विजय प्राप्त होत नाही आहे, खूप अडचणी येत आहेत, प्रयत्न करूनही विजय प्राप्त होत नाही, कुठल्याही ह्याच्यात आपण अपेक्षित डेस्टिनेशनपर्यंत, अपेक्षित फळपर्यंत पोचत नाही आहे, तर त्यासाठी या विजया एकादशीचं व्रत अवश्य करावं. सगळ्या संकटांवर, सगळ्या आपल्या लाईफच्या चॅलेंजेसवर विजय मिळवून देणारी एकादशी म्हणजे विजया एकादशी. तर ही आपली आगळी वेगळी विजया एकादशी याची माहिती तर आता तुम्हाला समजलीच असेल. तर करायचं आहे काय, तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करायचं आहे. हा व्हिडिओ शांतपणे शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.